ओम नमो नर्मदाये. अध्याय एकशे तेहतीसावा. कुबेरादी चार तीर्थाचे महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाये. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय ऋषी सांगू लागले, हे राजा, त्यानंतर चार उत्तम तीर्थांना जावे, ज्यांच्या केवळ दर्शनाने पा सर्व पापांचा क्षय होतो. ती तीर्थे कुबेर, वारुण, याम्य व वायव्य आहेत, जिथे अतिबुद्धिमान महाबलशाली कुबेर आदी लोकपाल सिद्ध झालेत. राजा युधिष्ठिरने विचारले, हे अनघ, पूर्वी श्री नर्मदा तटावर येऊन लोकपालांनी कोणत्या कारणास्तव तप केले ते मला कृपया सांगा. तेव्हा मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, तृणबिंदू समान अस्थिर, केळा समान निःसार, मृगतृष्णे समान चंचल असे विविध प्राणीमात्रांचे समुदाय या चराचर जगात अचल निर्मळ स्थितीचे अधिष्ठान करतात. पण चराचर सहित संपूर्ण त्रिलोक्यात सर्व प्राणीमात्रांचा आधार माता, पिता, बंधू व मित्र धर्मच आहे, असे जाणून त्या सर्व उत्कंठित लोकपालांनी केवळ वायूंचे सेवन करत अनुपम तप केले. हे राजेंद्र, कृतयुगाचा अर्धा काळ लोटल्यावर भगवान श्री शंकराने संतुष्ट होऊन योग्य वराने महाबलशाली लोकपालांच्या मनकामना पूर्ण केल्या. जे जे मनोरथ इच्छितो त्यांचे ते मनोरथ मी पूर्ण करतो, असे वचन ऐकून वरदायी देवाधिदेव देवाला लोकपालांनी उत्तम वर मागितला. कुबेराने म्हटले, जर आपण माझ्यावर प्रसन्न आहात, शिवाय मला वर देऊ इच्छिता, तर मी यक्षांचा स्वामी व धनाध्यक्ष व्हावे. त्यानंतर संयमनात मग्न यमाने श्री महादेवाला म्हटले, मी आपल्या संहार क्रियेत सर्व जीवात प्रधान व्हावे. तसेच भगवान महेश्वराला नमस्कार करून वरुण म्हणाले, हे भगवान, मी जलजीवांशी समन्वय साधून वरुण लोकात क्रीडा करावी. मग ते भरतवंश उत्पन्न राजा वायुदेवाने श्री महेश्वराला नमस्कार करून त्रैलोक्यात व्यापकतेचा वर मागितला. उमादेवी सहित श्री शंकर त्या लोकपालांना इच्छेनुरूप वर देऊन अंतर्धान पावले. भगवान श्री शिवशंकर निघून गेल्यावर ते सर्व लोकपाल तिथेच स्थित झाले. त्या प्रत्येकाने तिथे स्वतःच्या नावाने वेगवेगळ्या श्री महेश्वराची स्थापना केली. राजा कुबेराने कुबेरेशाची, यमाने यमेश्वराची, वरुणाने वरुणेश्वराची, वायूने वातेश्वराची प्रतिष्ठापना केली. आणि ती स्थापना केल्यावर सर्व देवांनी यज्ञात समिधा टाकून व विविध शुभ मंत्रांचा अभिषेक करून विधिपूर्वक सर्वेश्वर श्री शिवशंकराचे पूजन केले. त्यानंतर त्या सर्वांनी सर्वेश्वराप्रमाणे त्या ब्राह्मणांना बोलवले, जे क्षमाशील, आत्मसंयमी, क्रोधावर ताबा असलेले, सर्व जीवांना अभय देणारे, वेदविद्येत पारंगत, सर्व शास्त्रात निपुण तसेच ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद व अथर्ववेदाच्या ज्ञानाने शोभित होते.
ब्राह्मण, आम्ही तुम्हा सर्वांना चार प्रकारचे दान देऊ. तुम्ही सर्व ते ग्रहण करावे, असे त्या ब्राह्मणाला सांगून त्यांना त्या स्थानी उत्तम दान दिले. त्यांना उत्तम भूमी दान देऊन विश्वास दिला. जोपर्यंत चंद्रसूर्य आहेत आणि जोपर्यंत पृथ्वी स्थित आहे तोपर्यंत ही दान केलेली वस्तू तुमची आहे. तुमचा कोणी विरोधी नाही. लोकपालांनी दिलेले हे दान राजा अथवा राजा समान अन्य कोणी अज्ञानी हे अमान्य करून ती भूमी बळकावण्याचा प्रयत्न करेल. त्याची गती ऐका. हे भरतवंशोत्पन्न राजा, अग्निदेव त्याला संपूर्णतया भस्म करून निःशेष करतो. हे युधिष्ठिर, यामुळे सर्व प्रकारे यत्नपूर्वक स्वकल्याण इच्छिणाऱ्या राजांनी ब्राह्मणाची भक्ती करावी. राजा वृक्ष आहे, ब्राह्मण त्याचे मूळ आहे. नोकर त्याची पाने आहेत व मंत्री त्या वृक्षाच्या फांद्या आहेत. त्याच्यामुळेच मुळाचे प्रयत्नपूर्वक रक्षण केले पाहिजे. मुळाचे रक्षण केल्यावर वृक्षाचा नाश होत नाही. तिथे भूमी दान करणारा स्वर्गात साठ हजार वर्ष निवास करतो. या मर्यादेचा विनाशक व अवमान करणारा तितकेच वर्ष नरकात जातो. स्वतः अथवा परक्यांनी दिलेल्या पृथ्वीतलाच्या नियमाने पालन केले पाहिजे. ज्याची जशी भूमी तसे फल असते. हे नृपश्रेष्ठ, जे राजे देवाज्ञेचे स्मरण करून त्या भूमीचे निरंतर पालन करतात ते स्वर्गात राहतात. स्वतः अथवा परक्यांनी दिलेली नि धरती नित्य यत्नपूर्वक रक्षणीय आहे. दान करणाऱ्याच्या इच्छेनुसार त्याचे पालन करणाऱ्या कल्याणकारी आहे. जो राजा प्रजापालनात गर्क आहे त्याचे आयु, यश, बल, धन व संतती परंपरागत चालू असते. लोकपालांनी त्या श्रेष्ठ ब्राह्मणांना असे सांगितल्यावर त्यांचे विधिपूर्वक पूजा करून त्यांना प्रणाम करून निरोप दिला. श्रेष्ठ ब्राह्मण निघून गेल्यावर स्नान व अग्निहोत्र करून भुकेने व्याकुळ झाल्यावर ते लोकपाल भिक्षेकरिता भ्रमण करू लागले. त्यामुळे ते अतिशय दुर्बल झाल्यामुळे केवळ अस्थिचर्म शेष असलेल्या अंगाचे हाती भिक्षापात्र घेतलेले होते. तिथे काही भोजन न मिळवता नगरच्या दाराबाहेर आले. हे युधिष्ठिर, त्यामुळे क्रोधाने ब्राह्मणांना शाप देऊन ते स्वतःच्या घरी गेले. तेव्हापासून ते ब्राह्मण निर्धन व दुःखास पात्र झाले. पित्याचे धन पुत्राला मिळाले नाही आणि पुत्र पौत्रांचे धन पित्याला लाभले नाही. सर्व काळ त्यांना असे भोगावे लागले, असे श्री शंकराने सांगितले. कुबेरेश तीर्थात जो मनुष्य स्नान करून गंध धूप नमस्काराने भगवान शंकराचे पूजन करतो तो अश्वमेधाचे फल प्राप्त करतो. जो यमतीर्थात स्नान करून यमेश्वराचे दर्शन घेतो तो सप्तजन्माच्या पापातून मुक्त होतो. पौर्णिमा अमावस्येला स्नान करून जो पितृतर्पण व तिळयुक्त जलाने स्नान करतो त्याचे फल ऐका. त्या जलाने अत्यंत तृप्त होऊन पितामह प्र परपितामह स्वर्गात स्थित होऊन बारा वर्ष क्रीडा करतात. जो वरुणेश्वर तीर्थात स्नान करून महेश्वराचे पूजन करतो तो वाजपेयी यज्ञाचे फल प्राप्त करतो. शिवाय भरपूर आयुष्य प्राप्त करून अंती अप्सरांकडून प्रशंसित होऊन विमानाने वरुण लोकात जातो. वातेश्वर तीर्थात स्नान तसेच श्री महेश्वराचे पूजन करून मनुष्याने लोकपालाचे दर्शन केल्यास तो कृतार्थ होतो. त्याला भरपूर दान वा दक्षिणायुक्त यज्ञाचे प्रयोजन असते. काय प्रयोजन? त्या तीर्थात स्नान करून संसारात ज्याचे जन्माचे फल प्राप्त केले, या तीर्थात स्नान करून संसारात ज्याने जन्माचे फल प्राप्त केले ते महात्मा धन्य आहेत व त्यांचा जन्म यथार्थ आहे. लोकपालांना आव्हान करून जे कुबेर स्थानात राहतात त्यांचे जीवन धन्य होते. हे कथानक पुण्यप्रद, पापहारी, धनदायी व आयुवर्धन करणारे आहे. याचे पठन श्रवण करणारे सर्व पापातून मुक्त होतात. हा श्री स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील कुबेरादी चार तीर्थांचे महात्म्य वर्णन नावाचा एकशे तेहतीसावा अध्याय पूर्ण झाला. ओम नमो नर्मदाये.